द्यायचे टाकून रॅकवर आहे ते.
म्हणजे हरिचंद्रांच्या मुली कलापुऱ्यांना, कलापुऱ्यांच्या मुली हरिचंद्रांना. ह्या गावची परंपराच होती पहिली, आता माहीत नाही मला एवढ्या वर्षात, पण हे नातं आणि ही सोयरीक पहिल्यापासून व्हायची.
सगळ्या गल्लास भांड्यामध्ये असते घासायचे.
तर इथं बघा काकूंच्या घरी म्हणजे माझ्या भावाच्या घरी यांना बचत गटामार्फत अशी चूल भेटलेली आहे. आणि घरात म्हटलं तरी आपण ती पेटवू शकतो. त्याला अशा प्रकारचं स्टँड पण आहे. लाकडं वगैरे जरी ठेवले तरी ते बरोबर चुलीतच जाणार, जाळ पण व्यवस्थित लागणार. आणि याच्यावरच यांनी सगळा स्वयंपाक केलेला आहे आज महिन्याचा. तर खूप छान अशी चूल आहे ही. तर तुमच्या तिकडे जर बचत गट असतील आणि कुणाला अशी चूल भेटली असेल बचत गटामार्फत तर नक्की कमेंट्स करा, कारण मी तर पहिल्यांदाच बघते. तर मंडळी आत्ताच आलोय काकूंकडे, म्हणजे काकूंचा आज महिना आहे तर आज महिन्याला आलोय आम्ही. आणि ही जी आहे ती आमच्या काकूची मोठी मुलगी, त्यांची सून, म्हणजे माझी पण सून, माझ्या बहिणीची सून. काय होतं, मी जर बोलले ना की बघा माझी सून, मग सगळे मला कमेंट्स करतात. आता कालचाच ढवळपुरीचा व्हिडिओ होता, सूनबाईंच्या माहेरी गेले, सगळे म्हटले तुम्हाला सून आली का, सून आली का. आणि मी जर म्हटलं चुलत भाऊ की म्हणतात तुझा भाऊ करू नका. मग आता खरं हे सांगावंच लागतंय की आमच्या अक्काची, मोठ्या अक्काची, म्हणजे माझ्या चुलत बहिणीची ही सून आहे. बरेच वर्ष झाले, मी लहान असतानाच ती वारलेली आहे. तर ते पण इथं शेजारी शेजारीच राहतात. माझा भाऊ आहे, त्यांचं घर इथं आहे. आता पुढच्या बाजूला मी तिचं पण घर दाखवते. तर तिचं पण पार्लर आहे आणि आता तिला मी यूट्यूब चॅनल खोलून देणार आहे. <laughs> आत्ताच विषय झाला. आणि तिलाच ही इथे जी चूल आहे तर ती भेटलेली, तर ती कशी भेटली ते थोडंसं सांगा आता फक्त तू.
मला बचत गटाच्या माध्यमातून ही भेटलेली आहे. मी बचत गटाचे अध्यक्ष आहे. माझ्या बचत गटाचं नाव ईश्वरी महिला बचत गट आहे. आणि आता हा फॉर्मची फी फक्त आम्हाला भरावं लागलेली आहे दोनशे रुपयामध्ये आम्हाला प्रत्येक जणीला एक एक चूल भेटलेली. ती सरपणावरच चालते, लाकडं लावावं लागते, पण चुलीपेक्षा फास्ट स्वयंपाक होतो त्याच्यावर.
बघा, म्हणजे आधुनिक चुली, आता अशा आधुनिक चुलीची निर्मिती झालेली आहे आणि खूप छान आहे. मला पण खरंच खूप आवडली, पण माझं काय बचत गट नाही आहे त्यामुळं मग मी त्याच्यापासून लांब आहे. पण ते आता बघितलं मला फार असं कौतुक वाटलं, म्हणून म्हटलं चला सगळ्यांना सांगावं. आणि कोण कोण बचत गटातून आहे त्यांना अशा चुली भेटल्या का नक्की कमेंट्स करा. आणि ही चूल आता माझ्या सुनबाईंनी कशी पेटवली, त्याच्यावर काय बनवलं, त्याचा जास्त धूर होतोय का, चला आपण बघूया.
राणी व्हिडिओ काढ ना.
चिंदू घाल ना त्या तुमचं
थांबा त्या तुम्ही.
अरे हे बघ, इकडून पाय काढते.
बरं ऐक, कांदे कुठे आहे मला सांग.
तिथे
द्यायचे ना टाकून.
रॅकवर आहे ते.
कोथिंबीर चिरायची तुला?
नाही चिरली अजून, चिरायची आहे, पण आता आधी ते हे तर करते ना.
बरं चालेल. वांगे घे खाली करून त्यात एखादं चिरून.
दोन मिनिटं फक्त स्टॉप करा आणि पातेलं.
अरे म्हणलं ते माणूस तिकडं फोन नाही केला का मग? पहिल्यांदा करायचं ना आपलं, नाही म्हणून कर.
हं?
पहिला महिना म्हणलं करायचं.
ते म्हणली चल आता गाव बघून येऊ.
हा या बघा.
आता
एक तर आपलं आयुष्य गेलं बाय असं.
गावापासून पहिल्यापासून लांबच राहिलो, सगळे तुटत गेले, पण आता नव्याने परत जोडत चाललोय सगळी नाती.
आता यावं वाटत, यावं वाटतं आता गावाला मग
आता गावची ओढ लागायला लागली. जशी उन्हाळ्याची सुट्टी, दिवाळी सुट्टी लागल्यावर गावाकडे यावं वाटायचं ना मंडळी, तसं आता झालंय. असं सुखदुःखाला प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात उभं राहावं असं वाटतं. आणि सगळ्यांना माहिती, मी तर कुठं कोणाला कमीच पडत नाहीये, सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करते. आज वेळात वेळ काढून का होईना, आजही तब्येत काय ठीक नाहीये, पण यावं लागतं, जावं लागतं एकमेकांकडं. तर आम्ही चाललोय आता गाईला नैवेद्य द्यायला. बघा हे माझं माहेर, रस्ते, मुलींचं कॉलेज सुटलंय वाटतं.
तेवढे निघतात फोनमध्ये एखाद्या.
त्याकडे ओळखीचे आहेत माझ्या.
आहे ना पण कोणाचं खरं तुम्ही
एकदम गावात आलोय बघा आम्ही. दा गावात म्हणजे आपले लाईन सुपरवायझर हंडाळ, हंडाळ सरांचं पण गाव तेच आहे, पण मला माहित नाही एक्झॅक्टली ते कुठे राहतात. ते हंडाळ कुठे राहतात ग?
हांडाळ तिकडे आले वरच्या गावात, पलीकडच्या गावात.
पुढे आहे का? अजून पुढं गाव आहे. म्हणजे म्हणायला ये खडांबे खुर्द बुद्रुक.
इथं इकडे
आता इकडं आम्ही गाईला नैवेद्य द्यायला आलोय.
खायचं नाही का पुरी वगैरे? गाय कुठं आहे? गायला निवड द्यायचं आता. सासूबाई कुठे गेल्या?
तर बघा किती लांब चालत यावं लागलंय.
चालायचं मग आता काय करते. तुमच्या इकडं गावरान गाय नाही का ग पुरी हो?
पहिले भाऊकडं गाय होत्या ना ग.
खालची कारवड.
हे बघा, गावात सुद्धा असं कंपाऊंड वगैरे करून भिंतीचं च्या भिंती बांधून गायांचा गोठा आहे आतमध्येच. काय आडनाव आहे तुमचं?
कोल्हापुरी.
कलापुरीच आहे का? कलापुरी खडंबे गाव म्हणजे कलापुरी हरिचंद्रे सगळ्यात जास्त.
हम्म.
आमच्या आत्या कलापुऱ्यांना, आमच्या काकूंची मोठी मुलगी माझी बहीण ती पण कलापुऱ्यांनाच होती. अक्का देते तिथं आता नैवेद्य. आणि ती गावरान गाई आहे, है ना?
हा.
बघा गावरान गाई पण आहे. आणि ह्या बाकीच्या जर्शी गाय आहेत ना.
तिला काही खायला घालायचं का नाही तुम्ही पोरी?
अहो घाली तर पण तिला जनताचा डोस दिलेला आहे.
हा.
जनताचा डोस.
सध्या लाळा खुरकुताचा पण रोग आलाय ना हो, आता काय
तिच्या अंगावर हे आहे का?
हा हा.
काही आलेलं आहे का तिच्या?
त्याचं लसीकरण केलं का तुम्ही?
नाही नाही, ते पोटात लहानपणी हे राहतच ना, द्यावाच लागत होतं एक दोन वर्षाच्या आत एखाद्या वेळी.
हां हां
आता झाली तिला गाय आहे ना पुढं सांगितलं इकडं आणत असतात.
नाही नाही. तुम्ही कुठून आल्या? वाडग्यातून आल्या तुम्ही?
हां.
हे इकडे या साईडला आहे बुधवार.
हा हो, व
बघा नैवेद्य द्यायला आलो आणि झाल्या गप्पा सुरू आमच्या.
हा हा. आणि तुझं माहेर कुठे आहे?
मराठी माणसांचं नातं कुठेही निघतं बघा.
इकडे बारा वाटे
कसे कलापुरे हरिचंद्रे, हरिचंद्रे तर काय माझ्या माहेरचं आडनाव आहे, पण कलापुरे सगळे आमचे
जुना कात्रज शेलगाव रोड नाही
हा हा हा.
पाहुणेच. म्हणजे हरिचंद्रांच्या मुली कलापुऱ्यांना, कलापुऱ्यांच्या मुली हरिचंद्रांना.
ब्राह्मण जातो मधून बारा वाटून काळ्या मारुतीकडून जातो सरळ रोड त्या रोडला आहे.
ह्या गावची परंपराच होती पहिली, आता माहीत नाही मला एवढ्या वर्षात, पण हे नातं आणि ही सोयरीक पहिल्यापासून व्हायची.
त्याच्यामुळे मला वाटलं तिथं लागणार असेल तुम्ही.
चला आता नैवेद्य ठेवून आलोय आम्ही, गप्पा टप्पा मारून आलोय तिथं.
वांबोरीला हे आल्या
आता आम्ही पण निघतोय, ऊन व्हायला लागलंय. बघा आमच्या आधी सून चालली, तिचं पार्लर आहे वांबोरीमध्ये, तर निघाली ती.
घरी घेऊन जाय, घरी घेऊन जाय. घरी नाही.
सासूला वाट लावायचं तर तिलाच वाट लावायचंय. बघा आता कसं काय काय म्हणतात ना, आता जगच निराळं निघालंय, जमाना बदललाय.
जमाना बदलला.
तीच म्हणती जमाना बदललाय.
कलियुग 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 झालं.
कलियुगच आहे, खरं आहे का नाही?
हा, कलियुग कलियुग.
काय करणार तिला?
आ, नाही, आज मी गेले पण असते पण.
<laughs>